नमस्कार मित्रांनो, प्रकाश भाऊ भुसावळ सुरत पॅसेंजरने उधना स्टेशनवर उतरले. सकाळचे 4 वाजलेले होते, म्हणजे रात्रच. गाडी उधना स्टेशनवर प्लॅटफॉर्म क्रमांक 3वर उभी होती. पावसाळ्याचे दिवस. आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे एवढी गर्दी पण नव्हती. भुसावळ पॅसेंजरमधून बरेच लोक उधना स्टेशनवर उतरतात, म्हणजे जवळजवळ सर्व गाडीच खाली होते असे समजा. प्रकाश भाऊंजवळ एक बॅग होती व प्लॅटफॉर्म क्रमांक 2 व 3 एकच प्लॅटफॉर्म आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या थांबतात व समोरचा प्लॅटफॉर्म क्रमांक 1 आहे. बरेच लोक काय करतात, गाडी प्लॅटफॉर्म क्रमांक 3वर लागते. 3 आणि 2 एकच प्लॅटफॉर्म आहे. या साईडला 3वरती लागली का भराभर लोक उतरतात व प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर येतात व तिथून सरळ खाली रेल्वे रुळावर उतरतात. क्रमांक 2वरून खाली उतरले का रेल्वेचा एक ट्रॅक आहे, त्याच्यानंतरमध्ये 2 ट्रॅक, परत प्लॅटफॉर्म क्रमांक 1, त्याच्या एक ट्रॅक, बस चारही ट्रॅक ओलांडून डायरेक्ट फटाफट फटाफट लोक 1 नंबरवर चढून जातात. तर काही लोक काय करतात, सरळ दोन्ही ट्रॅक ओलांडून, म्हणजे दोघं ट्रॅकमधले 2 ट्रॅक असे 4 ट्रॅक ओलांडून प्लॅटफॉर्मवर न चढता डाव्या साईडने मोकळं मैदान आहे, बस तिकडून निघून जातात आणि तिथून डायरेक्ट पुढच्या रोडावर येतात. कारण प्लॅटफॉर्म क्रमांक 1वरती तिकीट खिडकी वगैरे आणि दर्शनी भाग येतो, तर दर्शनी भागात रिक्षा स्टँड वगैरे असतं, म्हणून लोक डायरेक्ट चालले जातात. असं वास्तविक तिथं रेल्वेचा ब्रिज आहे, ओव्हरब्रिज आहे, परंतु कोणीही त्याचा वापर करत नाही. सरळ उतरले का चारही ट्रॅक ओलांडून पुढे जातात. 90% लोक तसे करतात, ते दादराचे उपयोगच करत नाही. प्रकाश भाऊ सर्व गंमत पाहत होते. ते आले, प्लॅटफॉर्म क्रमांकावर उभे राहिले, सर्वांची गंमत पाहत होते. फटाफट लोक उतरायचे आणि अंधारात एवढं लाईटाचं उजेड जास्त नव्हता, पण फटाफट फटाफट सरळ निघत होते. मोठमोठे गासोडे, बॅगा वगैरे. तर कमाल आहे. प्रकाश भाऊ विचार, चला आपणही निघून जाता इथून उतरून, कोण दादरा चढतो आणि परत खाली उतरतो. पण परत ते थांबलेत, जाऊ द्या आता किती वाजले, 4 वाजलेले, कारण 3:45 वाजताच गाडी येऊन गेली होती. 4 वाजलेले आणि एवढा लवकर जाऊन रिक्षा पण मिळत नाही. पुढे रोडावरती बी गेलो स्टेशनच्या पुढच्या भागाला तरी रिक्षा फार कमी असतात आणि काही भाडं सांगतात. त्यापेक्षा आणि एवढ्या लवकर घरी जाण्यापेक्षा थोडं थांबू, 5:30-6 झाले का निघू, पावसाळ्याचे दिवस पण आहेत, काय एवढं घाई करायची, घरीच तर आता पोचायचं आपण.
म्हणून ते 2 नंबरवर उभे राहून विचार करत होते की जायचं का नाही जायचं. मग त्यांनी काय केलं, विचार केला जा उशिराच जाऊ. मग त्यांनी सरळ प्लॅटफॉर्मवरती नळ असतात, नळावरती गेले, हातपाय तोंड धुतलं, मस्तपैकी पाणी पिले आणि एका बाकावर जाऊन बसले. तोपर्यंत काय पूर्ण गाडी खाली होऊन गेली होती आणि लगेच गाडी पण निघून गेली. पुढचं स्टेशन सुरत. आणि प्लॅटफॉर्म सुमसाम होऊन गेला. पावसाळ्याचे दिवस, फार कमी लोक उतरले होते. तुरळक एक दोन दोन लोक कुठून कुठं बाकावर बसलेले होते. मग यांनी विचार केला, चला इथं आता आपण बाकावर बसू, नंतर उजेड पडला का ट्रॅक ओलांडून पुढे जाऊ आणि निघून जाऊ. उजेड पडेपर्यंत आपण आता इथंच थांबू म्हणून ते थांबले, बसले ते बाकावरती. आता एकदम शांतता होती प्लॅटफॉर्मवरती, फार कमी लोक होते. कोणी कुठं बाकावर झोपलेले होते, कोणी बसलेले होते, कोणी दोन लोक दूर अगदी घोळका करून बसून गप्पा करत होते, गाडीची वाट पाहत असतील. आता प्रकाश भाऊ जे बसले ते बाकावर, पण त्यांचं तोंड प्लॅटफॉर्म क्रमांक 1कडे होते आणि अधूनमधून एखादी गाडी जात होती 1 किंवा 2च्या प्लॅटफॉर्मवरून. मध्यभागीसुद्धा काही एक दोन मालगाड्या गेल्या. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 सुद्धा तुरळक होते, म्हणजे गर्दी नव्हतीच, तिकीट खिडकी खाली होती. शांतपणे ते गंमत पाहत होते. चला, आणि झिमझिम झिमझिम पाऊस सुरू झाला. त्यांना बरं झाला, अशी रिक्षा मिळाली असती तरी रिक्षातसुद्धा पाऊस लागतो. आणि ते बसून मस्त गंमत पाहत होते. बराच वेळ गेला. असं बसलेलं असताना अचानक त्यांचं लक्ष गेलं रेल्वे 1 आणि 2च्या मध्यभागी. अचानक त्यांना एक बाई दिसली. अरे, प्लॅटफॉर्मकडे 1 2 ते रोडावरती लोक निघून गेले नाही, बाई इथं काय करते? ती सिच्युएशन साडी वगैरे नेसलेली होती मस्तपैकी, हिरवी साडी. आणि ती हळूहळू आली प्लॅटफॉर्म क्रमांक 2च्या प्लॅटफॉर्मवरती डायरेक्ट वरती चढली. म्हणजे तिकडून येणारी, चला दादरावरून न येता तिला कुठं जायचे असेल 2 नंबर किंवा 3 नंबरवरून एखाद्या गाडीने, म्हणून ती आली बा. आणि त्यांना नेहमीची सवय होती की कोणी दादराचा उपयोग करत नाही. मग ती पण त्या प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर चढली आणि चालत चालत जिथं प्रकाश भाऊ बसले होते बाकावर, बरोबर त्या बाका जोडून बाक खालीच होता, बाजूला बसली. आता ती पेहऱ्यावरून तिच्या साडी वगैरे त्याच्यावरून वाटलं की बाई बाई खानदेशीच आहे. आता प्रकाश भाऊ पण खानदेशीच होते. ती बाई बसली, इकडे तिकडे पाहत होती. आता तिचे डोळे फार चमकत होते, इकडे तिकडे पाहत होते. आणि प्रकाश भाऊ गंमत पाहत होते, बाजूला येऊन बसले बसले असेल बघून ते प्रवासी कुठे जायचे असेल तिला, हे काहीच बोलले नाही.
तिच्या हातात एक पिशवी होती. आता ती प्रकाश भाऊंच्या शेजारीच येऊन बसली होती, एकटीच होती. प्रकाश भाऊने तर ओळखलंच होती, खानदेशी बाई. तेवढ्यात ती म्हणाली, भाऊ तुला कुठे जायचं आहे? प्रकाश भाऊ म्हणाले, कुठे, मला कुठे जायचे नाही, मी जळगाववरून पॅसेंजरने आलो आणि इथं उतरलो, आता घरीच जायचं आहे मला. मग ते म्हणाले, ते खरं आहे, मग आता तुला गावात जायचे असेल ना, मग तू गेला का नाहीस, इथे का बसलास? त्या प्रकाश भाऊ म्हणाले, ताई 3:45ला गाडी आली, आता 4:15 4:30 होत आहे. मी विचार केला की एवढा लवकर जाऊन रिक्षाही मिळत नाही, काय जायचं, जाऊ थोडंसं उजेड पडल्यावर जाऊ, म्हणून मी बसून राहिलो इथं. मग त्या बाईने परत विचारले, भाऊ गावात कुठे जायचे तुला, उधना यार्डमध्ये जायचे आहे का? प्रकाश भाऊ म्हणाला, नाही, मला पांडेसरा एरियात चिकूवाडीत जायचे आहे. ती लगेच म्हणाली, भाऊ मला पण चिकूवाडीतच जायचे होते, पण काय करणार, मी एकटीच होते व तुझ्यासारखा विचार केला नाही. अशीच गाडी 3:45ला आली, मी पण जळगावरूनच येत होती, 3:45ला आली, मी पण या गाडीतूनच उतरले होते, थोडं थांबायला हवे होते, पण नाही, सर्व जातात म्हणून मी पण तडफडा केला आणि मी एकटीच आहे, एकटी बाई माणूस प्लॅटफॉर्मवर कसं काय बसू, उजेड होण्याची वाट पाहत, चला चला निघून जाऊ म्हणून मी खरंच माझं फार चुकलं, मी खूप तडफडा केला आणि लोक बराबर जात होते म्हणून मी पण पटकन उतरले आणि पटापट पुढे जायला लागले, रूळ ओलांडून. एक काय 4-5 तर रूळ आहेत, मी लोकांबरोबर मी पण निघून गेली. मी त्यांच्या मागोमाग तडफडत गेले. खरंच रे भाऊ, असं करायला नको होते, असे म्हणून ती एकदम रडू लागली. बापरे, ती डायरेक्ट डोळ्याला पदर लावून रडू लागली. खरंच भाऊ मी तडफडा करायला नको होता. बापरे, प्रकाश भाऊ एकदम घाबरले. काय झालं, आपण तिथं बसलो आहे, सर्व लोक जात आहे, ही बाई केव्हा गेली आणि हिच्या बाबतीत काय झालं समोर, हिला कोणी बॅग हिसकवली का काय, का कोणी मारलं, पण आपण समोर बसलेलं ना आपल्याला दिसलं असतं. आणि ज्या वेळेला ही आली त्यावेळेला अचानक ती मध्यभागी जी रोडाच्या मध्यभागी ट्रॅक होते, मधल्या ट्रॅकवरून डायरेक्ट आपल्याला दिसली. तिकडून येताना सुद्धा दिसली नाही एक नंबरवरून की त्या मोकळ्या मैदानातून. काय झालं असेल? मग प्रकाश भाऊने घाबरून विचारले, मग ताई काय झाले, तुम्ही तर प्लॅटफॉर्मवरून कसे आल्यात, तुम्ही तर सरळ जाणार गेले होते ना, मग वापस कसं काय आल्या, आणि तुम्ही असे काय भूतकाळासारख्या गोष्टी होतात, जात होते येत होते. ते म्हणाले, नाही भाऊ, मी जे केले ना ते खरंच चांगले केले नाही. सर्व प्रवासी जरी गेले तरी प्लॅटफॉर्म सुना नसतोच, पण एवढे तुझ्यासारखी विचार करायला मला बुद्धी नव्हती.
आणि घात झाला रे बाबा, काय सांगू तुला, ओ बापरे, काय झालं भैया. आणि ती म्हणाली, घात झाला रे बाबा आणि सर्व संपले, बापरे, असे म्हणून ती परत रडू लागली. प्रकाश भाऊ म्हणाला, ताई तू तर आता झाली थोड्या वेळापूर्वी, सर्व लोकांसोबत तू गेली होती, मग वापस कसं काय आली? काय घडले तुझ्या बाबतीत? अंधारात कोणी तुला लुटले काय? ती म्हणाली, आता नाही भाऊ, ही बऱ्याच वर्षाची गोष्ट आहे, जाऊ द्या, आता जे घडायचे होते ते घडून गेले, परत परत ते कसे घडणार? हां, प्रकाश भाऊंना एकदम विचित्र वाटलं, असं कसं काय म्हणते बाई? 4-5 वर्षापूर्वी याच्या बाबतीत फार वाईट घटना घडली असेल, कोणीतरी हिला लुटलं असेल, काही असेल, त्या आठवणीने तिला खूप रडू येत असेल, जाऊ द्या. ते म्हणाले, ताई आता मागच्या आठवणीकडून रडून काय उपयोग आहे, काही रडू नको तू. ती बाई एकसारखी रडतच होती. आणि म्हणाले, प्रकाश भाऊ म्हणाले, आता रडून काहीच उपयोग नाही. आणि अचानक ती रडताना थांबली व म्हणाली, भाऊ रात्र असो की दिवस, कधीही रूळ ओलांडून जाऊ नये, सरळ दादरानेच जावे. प्रकाश भाऊ विचार करू लागले, बरं ही बाई सांगते ते बरंच झालं बा, नाहीतरी आपण सुद्धा रूळ ओलांडूनच जाणार होतो. कारण नेहमी प्रकाश भाऊ जायचे तर रूळ ओलांडूनच जायचे, त्यांना दादरा चढायचा कंटाळा होता इतर लोकांसारखाच. मग ते म्हणाले, ताई घाबरू नको, मागच्या आठवणीकडून काय उपयोग आहे, आता जाऊ द्या, आता तुम्हाला कुठं जायचे आहे? ते म्हणाले, कुठं म्हणजे चिकूवाडीतच जायचे होते ना मला. मग प्रकाश भाऊ म्हणाले, घाबरू नको ताई, आता आपण सोबतच जाऊ, कारण मला पण चिकूवाडीतच जायचं आहे, थोडंसं उजेड पडू द्या मग आपण जाऊ. आणि बघ तुझ्यासोबत मी दादरा चढूनच जाऊ बरं, मी पण तू सांगते ना ट्रॅक ओलांडून मी जाणारच नाही. ती ताई म्हणाली, हो खरंच भाऊ, खरंच भाऊ, तू एकटा इथं बाकावर बसलेला पाहून मी आले तुला सावध करायला. पण ताई तुझ्या बाबतीत असं काय घडलं होतं सांग तरी. तर तू जाऊ दे रे भाऊ, जे झालं ते झालं, पण मी तुला सावध करायला आली, ट्रॅक ओलांडून अजिबात जाऊ नको, दादरवरूनच जा. प्रकाश भाऊ म्हणाला, आपण सोबतच जाऊ ना, तू काही काळजी करू नको, मी दादरवरूनच जाईल. झालं. मग इकडचं तिकडचं गप्पा मारत बसला, तिने रडणं थोडंसं कमी केलं. ती म्हणाली, खरंच भाऊ तू माझं ऐकलं, मला फार चांगलं वाटलं. प्रकाश भाऊ म्हणाला, ताई 4-5 वर्षापूर्वी तुझ्या बाबतीत असं काय घडलं होतं? ती काहीच बोलून शांत बसून राहिले. मग प्रकाश भाऊनी इकडे तिकडे पाहिलं, दूर दूर लोक बसलेले होते. प्रकाश भाऊ ज्या बाकावर त्याच्या आजूबाजूला कोणीच नव्हतं, दूर अंतरावर कोणी झोपलेलं होतं, कोणी बसलेलं होतं, गंमत पाहत होते. प्रकाश भाऊंचं त्यांच्याकडे लक्ष गेलं, संपूर्ण पाहिलं, संपूर्ण प्लॅटफॉर्म फार थोडे लोक होते आणि झिम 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 पाऊस चालूच होता. प्लॅटफॉर्म क्रमांक 1वर त्यांचे लक्ष गेलं, तिथे फार लोक कमी होते.
आता 4:30 4:45 झाले असतील. मध्येच एक दोन मालगाड्या निघून गेल्यात. एक एक्सप्रेस आल्या, त्या प्लॅटफॉर्म क्रमांक 1वर थांबल्यात. काही लोक उतरले, निघून गेले. सर्व पूर्ण गंमत पाहत होती. प्रकाश भाऊ गंमत पाहत होते. मध्येच त्या ताईंशी बोलत होते. त्या ताई पण सावकाश प्रकाश भाऊंशी बोलत होते. त्या ताईंचा चेहऱ्यावर एक समाधान आलं, तिचे रडणंही बंद झालं. आणि ती म्हणाली, भाऊ खरंच मी तुला सावध करायला आले बरं, बरं झालं तू गेला नाही. आणि असं जायचंच नाही, कधीही जायचं नाही, सरळ दादरवरूनच जायचं, उशीर झाला तर चालेल. प्रकाश म्हणाला, हो ताई, काही तू चिंता करू नको. असं ते गप्पा मारत होते. तेवढ्यात अचानक ती बाई उठली आणि म्हणाली, हे बघ भाऊ, आता मी जाते, पण माझ्यासारखी चूक तू करायलाच नको आणि करू पण नको. बापरे, असं कसं म्हणते? आणि ती उठली आणि कुठे जाते तू असं म्हणता ते पटकन प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर उभी राहिली ती आणि पटकन खाली उतरली आणि ट्रॅकवरून जायला लागली. बापरे, प्रकाश भाऊ एकदम घाबरला. अरे तो ताई ताई तू मला सांगते ट्रॅकवरून जाऊन तू स्वतः जाते, असं काय करतो तू, थांब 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 थांब. हां, प्रकाश भाऊ पटकन बाकावरून उठून तिथपर्यंत गेले. तोपर्यंत ती अर्ध्या रस्त्यावर चालली गेली होती. प्लॅटफॉर्मकडचे 2, नंतर एकच्या मध्ये 2 होते, असे 4 ट्रॅक होते. आणि मधल्या ट्रॅकवरती उभी राहिली. प्रकाश भाऊंकडे पाहिलं, हसली आणि हात दिला आणि तिथूनच म्हणाली, हे बघ भाऊ, अजिबात येऊ नको बरं, माझ्यासारखी चूक तू करू नको. आणि तिथूनच ती म्हणाली, भाऊ त्या दिवशी माझ्या बाबतीत काय घडले ते मी तुला आता दाखवते, फक्त बघ. अरे बापरे, प्रकाश भाऊ एकदम दौडले, अरे असं काय सांगते ते. तेवढ्यात एक मालगाडी बॉम्बेकडून येताना प्रकाश भाऊ दिसले, हॉर्न वाजत होती, लाईट. ते एकदम ओरडले, ताई ताई थांब थांब थांब, जाऊ नको जाऊ नको. हा, ते ओरडले, पण एका सेकंदात बाई त्या ट्रॅकवर उभीच होती, गाडीच्या खाली डायरेक्ट दिसेना. बापरे, प्रकाश भाऊ एकदम किंचाळले. गाडीच्या खाली त्यांच्यासमोर त्या बाईचे तुकडे तुकडे झाले आणि असे वेगाने उडतायत असं त्यांनी तो सीन पाहिला. बापरे, आणि ते खाली कोसळले ते आणि बेशुद्ध झाले. आणि ते मोठमोठ्याने ओरडले, पण गाडीचा आवाज व त्यांचे ओरडणे कोणालाच ऐकू गेले नाही. पण प्लॅटफॉर्मवर खूप कमी लोक होते, पण जे थोडंफार बसून गंमत पाहत होते ते धावत आले. त्यांनी पटकन प्रकाश भाऊंना उचलले व बाकावर झोपवले. प्रकाश भाऊंची जिथं बॅग होतीच आणि त्याच्या तोंडावर पाणी मारले होते. तोपर्यंत गाडी निघून गेली होती. ते शुद्धीवर आले. त्यांचे सर्व अंग थरथर कापत होते. ते ओरडले, अहो समोर बघा, त्या बाईचे तुकडे तुकडे झाले आहेत. सर्वांनी समोर पाहिले, काहीच नव्हते. ते म्हणाले, भाऊ तुला काही दिसले काय? भाऊ तुला काही दिसले काय? का काहीतरी तुला भास झालेला आहे?
अरे आम्ही पण उभे होतो, दूर बसलेलो होतो, आम्ही तुझ्याकडे गंमत पाहत होतो, तू एकदम धावत आला, उभं राहिला तर आम्हाला एकदम धडकी भरली की बापरे, तू तर चालत्या गाडीत उडी मारत नाही, आत्महत्या तर करत नाही. तेवढ्यामध्ये तो एकदम ओरडला आणि गाडी धडधड धडधड गेली आणि तो ओरडला आणि मी खाली पडला. पण तो काय ओरडला ते आम्हाला काहीच दिसलं नाही, फक्त काहीतरी किंचाळण्यासारखा थोडासा आवाज आला म्हणून आम्ही धावत आलो आणि तुला लगेच उचललं, बाकावर ठेवलं. काय झालं? मग प्रकाश भाऊ उठून उभे राहिले. समोर लाईटाचा उजेड होता. रेल्वे रोडाकडे पाहिले, कुठंच काही नव्हतं. आता प्रकाश भाऊंचं अंग थरथर कापत होतं. कोणीतरी त्यांना पाणी दिले प्यायला. ते म्हणाले, बघ भाऊ पाणी पे, तू काहीतरी तुला भयानक दिसलेलं आहे. मग प्रकाश भाऊने सर्व साखीर सांगितले की एक बाई होती, तिने उडी मारली माझ्यासमोर, पटकन उतरली. पण ते लोक म्हणाले, भाऊ तू एकटाच बाकावर बसला होता व अचानक तू उठून पुढे गेला व एकाएकी गाडी जोरात गेली, तू खाली प्लॅटफॉर्मवर कोसळला, तुझ्यासोबत कोणीच नव्हते, तू तर एकटाच होता, बाकावर बसलेला होता, आम्ही गंमत पाहत होतो दुरून. नाही नाही, तुला काहीतरी भास झाला असेल. प्रकाश भाऊ घाबरले. हो बापरे, यांना कोणाला दिसलं नाही, ती बाई कोण होती आपल्याजवळ बसलेली. थरथर कापत म्हणाले, नाही नाही, काहीतरी भयानक आहे, बस मी आता निघतो, पण मी आता दादरवरून जातो. त्याने बघ दादरवरून ज्या अशा गाड्या प्लॅटफॉर्मवर ओलांडायची नाही. मग प्रकाश भाऊ पटकन त्यांनी बॅग उचलली आणि दादरावर चढले. पाय त्यांचे लटलट कापत होते. वरून सुद्धा त्यांनी पाहिलं की खाली प्लॅटफॉर्म कुठं लांब लांबपर्यंत नजर फिरली, उजेड होतं, कुठं काही त्या बाईचे तुकडे ताकडे काहीच नव्हते. मग ते समजले, बापरे काहीतरी भयानक होतं, भूताटकीच होती नक्कीच. हो बापरे. ते दादऱ्यावरून मग प्लॅटफॉर्म क्रमांक 1वर उतरले. तेथे तिकीट खिडकीजवळ जाऊन थांबले. आता बाहेर जोरात पाऊस सुरू झाला. आता ते बसून राहिले सुन्न मनाने, बापरे काय होतं खरंच, त्या बाईचा नक्कीच ॲक्सिडेंट झाला असेल आणि ती बाई आपल्याला सावध करायला आली. ती पुन्हा पुन्हा म्हणत होती, भाऊ मी तुला सावध करायला आली, बरं झालं ते बाई आपल्या. आणि ती बाईने एकसारखी म्हणत होती की माझ्या बाबतीत फार वाईट घडलं, वाईट घडलं, तर हे असंच काय. आणि शेवटी ती बोलली पण होती की जाताना, हे बघा माझ्या बाबतीत काय घडलं, मी तुम्हाला दाखवते. आणि त्या क्षणी ती गाडी खाली गेली. ओ बापरे, म्हणजे भूत होतं, परंतु ते मला सावध करायला आला. प्रकाश भाऊंच्या अंगावर एकदम काटे आले, अंग थरथर कापत होतं, पण काय करणार, बसून राहिले उजेड येईपर्यंत. पुन्हा पुन्हा ते ओढून पाहत होते प्लॅटफॉर्म वरून की त्या रोडावरती समोर काही बाई दिसते, कोणी दिसले नाही. उजेड पडले, 6 वाजले, पावसाचा जोर कमी होत नव्हता. पटकन ते उठले, थोडंसं उजेड होतंच तोपर्यंत रिक्षा पण खूप वाढल्या. पटकन रिक्षात बसले, सीधे आपल्या घरी चिकूवाडीकडे निघून गेले. मित्र हो, ही गोष्ट सुरत येथे फॅक्टरीत काम करणारे व चिकूवाडीत राहणारे प्रकाश भाऊंच्या बाबतीत ही घडलेली आहे. त्यांनी मला सांगितली. त्यांच्या जीवनात खरोखर ही घटना घडलेली होती.
परंतु पुरावा काहीच नव्हता. ते जळगावचे राहणारे होते. मग पण त्या दिवसानंतर त्यांनी कधीही ट्रॅक ओलांडला नाही. सरळ दादरवरूनच जायचे यायचे बास. केव्हाही ते जळगावला निघाले तर ते दादरवरूनच जायचे आणि दादरवरूनच यायचे. परंतु त्यांनी कधीही ट्रॅक ओलांडला नाही. आता त्या उधना स्टेशनवर अशा नेहमी घटना घडायच्या. महिन्यातून एक दोन तरी असे लोक सापडायचेच गाडीखाली. काही वेळेला तर एकदा वेळ 5-7 लोक एकाच वेळेला मेलेले आहेत. शेवटी रेल्वे प्रशासनाने आता सर्व प्लॅटफॉर्मवरती ट्रॅक आहे, त्याच्या मध्यभागी असं उंच असं कठडं करून घेतलेलं आहे लोखंडी पट्ट्यांचं. त्याच्यामुळे कोणीही व्यक्ती ट्रॅक ओलांडून जाऊ शकत नाही. सरळ त्यांना दादऱ्यावरूनच जावं लागतो. आता एक सोडून दोन दादरं झालेले आहेत आणि सर्व पूर्ण सुरक्षित झालेलं आहे. मित्र, प्रकाश भाऊंच्या बाबतीत खूप घटना घडली, ती घाबरले होते, परंतु जे घडलं ते चांगलंच झालं. एका बाईच्या बाबतीत ती घटना घडलेली होती आणि ती बाईने प्रकाश भाऊंना सावध केलं. मित्र, अशी काही अनुभव येतात. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर. तोपर्यंत गुड बाय.